लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ एका जागेवर समाधान मानावं लागलंय. हक्काच्या मतदारांनी अजित पवारांची लोकसभेत साथ दिली नाही. खरं तर त्याला अनेक प्रश्न कारणीभूत आहेत. दूध दरवाढ आणि कांदा निर्यात बंदीचा फटका त्यांना पुणे, नगर आणि नाशिक जिल्ह्यात बसलाय. पण आगामी विधानसभेत त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून अजित पवारांनी डॅमेज कंट्रोल सुरू केलेला आहे. नाशिक दौऱ्यात त्यांनी कांदा उत्पादकांची जाहीर माफी मागितलेली आहे. पाहूयात.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षानं जनसन्मान यात्रा काढली. नाशिक जिल्ह्यातून या यात्रेला सुरुवात झाली. अर्थमंत्री म्हणून अजित पवारांनी घेतलेल्या विविध निर्णयाचा प्रचार या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून केला जातोय.
तुम्ही मला सांगा निफाडकरांनो, माझ्या माय माऊलींनो सांगा, माझ्या बहिणींनो सांगा, माझ्या मुलींनो सांगा, मी जर सरकारमध्ये नसतो तर या योजना देता आल्या असत्या, वीज माफी करता आली असती, लाडकी बहीण देता आली असती, वरचं कॉलेजचं शिक्षण देता आलं असतं, ह्या ज्या सांगितलेल्या योजना देता आल्या असत्या नसत्या. माझ्या महाराष्ट्राच्या करता केलंय, माझ्या समाजाच्या करता केलंय.
पश्चिम महाराष्ट्रानंतर नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादीला मानणारा मोठा वर्ग आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला चांगलं यश मिळालं होतं, पण आता राष्ट्रवादीतील फुटीनंतर राजकीय चित्र बदललंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं दिंडोरी लोकसभेची जागा भाजपकडून खेचून आणली आहे. केंद्रीय राज्यमंत्री भारती पवारांना भास्कर भगरेंनी निवडणुकीत पराभूत केलं. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादकांनी सत्ताधारी महायुतीला लोकसभा निवडणुकीत जबर झटका दिला. या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी जनसन्मान यात्रेदरम्यान कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जाहीर माफी मागितली.
जो काही झटका लोकसभेला दिलाय ती लयच लागलाय, फार कंबरच मोडायची पाळी आली. परंतु आता माफ करा, चूक झाली, मान्य करतो. जो काम करतो तो चुकतो, जो कामच करत नाही कशाला चुकल, बिनचूकच आहे, साला काम करत नाही कशाला चुकतो.
कोरोना काळापासून राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी अडचणींचा सामना करतोय. त्याला कारणीभूत आहे केंद्र सरकारचं धरसोड निर्यात धोरण. लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी घातली होती आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सोसावं लागलं होतं. दरम्यानच्या काळात नाशिक पट्ट्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलनही केली होती. तो सगळा राग लोकसभा निवडणुकीत मतदारांनी काढल्याचं पाहायला मिळालं. नाशिक आणि दिंडोरी अशा दोन्ही जागा महायुतीच्या हातून गेल्या. त्यामुळेच अजित पवारांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची माफी मागून विधानसभेसाठी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला खरा, पण त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला टीका करण्याची आयती संधी चालून आली आहे.
जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. आता माफी मागून काय उपयोग? तुम्ही केंद्र सरकारच्या विरोधी भूमिका घ्यायला पाहिजे होती, कांदा उत्पादकांना न्याय द्यायला पाहिजे होता. 40% जे रिझर्व निर्यात कर आहे तो रद्द करायला यांनी यांचं वजन वाढवायला लागलं पाहिजे होतं. हे सगळे दिल्लीला जातात ते स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी.
खरं तर लोकसभा निवडणुकीत महायुतीनं मोदींच्या नावावर मतं मागितली. मोदींना पुढे करून जास्तीत जास्त जागा जिंकण्याची सत्ताधाऱ्यांची रणनीती होती. त्यामुळे अबकी बार 45चा नारा महायुतीच्या नेत्यांनी दिला होता. पण मतदारांनी महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला. लोकसभेत 45हून अधिक जागा जिंकण्याचं सत्ताधाऱ्यांचं स्वप्न धुळीस मिळवलं. त्यामुळे सत्ताधाऱ्यांची झोप उडाली आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून मतदारांना चुचकारण्याचा प्रयत्न सुरू केला. Bureau report, news 18 Lokmat.